shreeswamismarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि आजच्या दिवशी इथे एक दिवा नक्की लावावा. भगवान श्री हरी विष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. कारण मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व खूपच मोठे आहे. या दिवशी तुम्ही सर्वांनी इथे एक दिवा नक्कीच लावायचा आहे. तर हा उपाय कसा कुठे करायचा आहे, उपाय करताना कोणत्या गोष्टीचे लक्ष ठेवायचे आहे, ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. बघा, मार्गशीर्ष गुरुवार इतका खास असतो की या दिवशी केलेल्या उपायामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण बघा, क-, बऱ्याचदा असं होतं की खूप पूजा करून किंवा अनुष्ठान करून देखील काहीही फायदा होत नाही, पण हा उपाय करून पाहिला तर नक्कीच या उपायाचे फळ प्राप्त होते. जर तुम्ही देखील हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील आज दुसऱ्या गुरुवारच्या दिवशी किंवा येणाऱ्या पुढील गुरुवारी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे शुभ फळ मिळेल. या उपायाने तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दुःख समस्या असतील तर ते दूर होतील. तुम्हाला त्याचे कारणही कळत नसेल की कोणत्या समस्या सुरू आहेत, त्याची नेमकी कारणं कोणती आहेत, जसं की कोणत्याही प्रकारचा पितृदोष किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आता हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे दिवा लावायचा उपाय कोणासाठी करायचा आहे, म्हणजे दिवा लावायचा उपाय का करायचा आहे, तर हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो. तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो किंवा तुमचे कोणतेही मोठे काम असेल जे होत नाही तर त्या कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. हा उपाय जो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मी यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही गृहलक्ष्मी जर आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी घरामध्ये धनसमृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत असेल तर घरातील गृहलक्ष्मी यांनी हा दिवा लावण्याचा उपाय विशेष करून करावा. कारण घरातील महिला घराची लक्ष्मी असते आणि जेव्हा गृहलक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याची खूप लवकर फलश्रुती मिळत असते. त्याचबरोबर हा उपाय कोणीही करू शकतो, कारण बऱ्याचदा असं होतं की महिलांची अडचण असते, त्यामुळे घरातील मोठा असेल किंवा लहान मूल असेल तर ज्याला हा दिवा लावण्याचा उपाय समजला आहे त्यांनी हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फळ खूप लवकर प्राप्त होते.
कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे देवी लक्ष्मी खूपच लवकर प्रसन्न होते. तर चला जाणून घेऊया की दिवा लावण्याचा हा उपाय नक्की कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती कोणती आहे. तर पहा, गुरुवारी दिवा लावण्याचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणती वेळ हा खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. ही वेळ कधी असते, किती वाजल्यापासून असते, ते किती वाजेपर्यंत असते? संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केल्यास तुम्हाला या उपायाचे फळ नक्कीच मिळेल. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा दिवा लावण्याचा उपाय करू शकता. आता खूप लोकांना हाच प्रश्न पडतो की आम्ही तर नोकरीला जातो, ड्युटीवर जातो आणि घरी येण्यासाठी उशीर होतो, अशा परिस्थितीत आम्ही काय करावे? तर त्या लोकांनी हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी सात पासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल आणि जर त्यापेक्षाही थोडा उशीर होत असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे रात्री बारापर्यंत जरी हा उपाय केला तरीही चालेल. कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मी रात्री बारापर्यंत घरामध्ये भ्रमण आगमन करत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला या उपायाचे फळ नक्कीच मिळेल. मागच्या गुरुवारी तुम्ही हा उपाय केलेला नसेल तर तुम्ही या गुरुवारी नक्की हा उपाय करा. यामुळे तुमच्या जीवनातील धनवैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असाल, आर्थिक तंगी सुरू असेल, अनेक वेळा खूप प्रयत्न मेहनत करता पण तुम्हाला धन मिळत नाही, मेहनत करूनही यशस्वी होता येत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये अपयशी ठरता, म्हणजे तुम्ही कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा छोटासा उपाय नक्की करायला हवा. हा सगळ्यात पहिला उपाय जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वात अगोदर या दिव्याची आणि हळदीची गरज लागेल. आता हा दिवा आणि थोडीशी हळद मार्गशीर्ष गुरुवारच्या रात्री घरातील या ठिकाणी लावा की ज्यामुळे माता लक्ष्मी धावत येईल, भरभरून पैसा तुमच्या घरामध्ये येईल. पहा, जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लवकरात लवकर धनसंपत्ती मिळवू इच्छित असाल, सुख सौभाग्य वाढवू इच्छित असाल तर गुरुवारपेक्षा उत्तम दिवस नाही आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्याने त्याचे महत्त्व कित्येक पटीने वाढते आहे. लवंग असलेला हा दिवा जसा तुम्ही तुमच्या घरी लावाल तशी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल. त्यानंतर तुमच्या घरातील आर्थिक गोष्टी ज्या कमजोर झालेल्या आहेत आणि तुम्ही आज तुमच्या जीवनामध्ये पैशासाठी त्रस्त आहात, धनासाठी त्रस्त आहात, घरात पैसा येत नाही, दिवसेंदिवस तुमच्या घरी पैशांची कमतरता वाढत चाललेली असेल तर असं समजा की बघा, रातोरात तुमच्या घरातून दारिद्र्य जे तुम जे तुमच्या घरामध्ये व्यापलेलं असतं, गरिबी व्यापलेली असते ती दूर होईल. पहा, मनोकामनेसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरातील कामं खूप बिघडलेली असतील, काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही वाईट शक्ती असेल, नजरदोष असेल, शत्रू खूप असतील तर त्यासाठीही हा उपाय आपण करू शकतो. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील तर त्याला दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय नक्कीच तुम्हाला फलदायी असणार आहे.
आज या व्हिडिओमध्ये मी काही उपाय शेअर करणार आहे. त्यातला पहिला उपाय जो तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील काही दोष तर दूर होतील, धन तुमच्याकडे येऊ लागेल आणि तुमच्या भाग्यामध्ये वाढ होईल, म्हणजेच तुमचं सौभाग्य वाढेल आणि तुमच्या आजूबाजूला अपयश, दरिद्रता यासारख्या गोष्टी थांबणार नाहीत. तर तुम्हाला काय करायचंय, सर्वात अगोदर तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. एक फूल घेऊ शकता किंवा पाच फुलं घेऊ शकता, पण पिवळ्या रंगाचीच फुलं घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची मिठाई देखील घ्यायची आहे आणि जर मिठाई नसेल तर मग तुम्ही गूळ घ्या, कारण गुळाचाही रंग हलका पिवळा असतो, म्हणूनच तुम्हाला गूळ घेतला तरीही चालणार आहे. सोबतच तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या देवघरात श्रीहरी विष्णूंसमोर लावायचा आहे. गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पिवळी फुलं तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहेत. श्रीहरी विष्णूंचा हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. हा श्रीहरी विष्णूंचा चमत्कारी मंत्र आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा उच्चार तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या हातातील जी पिवळी फुलं आहेत ती श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायची आहेत आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ देत, तुमची कृपा माझ्यावरती असू देत. पिवळ्या रंगाची फुलं श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करतात. तसेच जो दिवा तुम्ही लावला आहे त्यात हळद घातली आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल, धनाशी संबंधित समस्या दूर होतील, भाग्याची साथ तुम्हाला मिळेल, कुंडलीतील दोष देखील दूर होतील. त्याचबरोबर देवगृह बृहस्पतीची कृपा देखील तुम्हाला मिळेल. गुरुवारचा हा उपाय ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांना या उपायाचे अनुभव आलेले आहेत. आता दुसरा उपाय, हा उपाय केल्याने असं समजा की तिजोरी धनाने भरत जाईल, व्यापार तुमचा खूप चांगल्या प्रकारे चालेल. जो काही बिझनेस आहे, व्यापार आहे, दुकान आहे किंवा तुमचं कोणतंही काम आहे, छोटं असो की मोठं, त्यात फायदा होत राहील, कधीही मंदी पाहायला मिळणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घ्या किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला फुलवात घालायची आहे आणि त्या दिव्यामध्ये अखंड दोन लवंगा टाकायच्या आहेत. लवंग जी शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे, तुमच्या पैशाचं आणि तुमचं नजर दोषापासून संरक्षण करते. या उपायामुळे तुमच्यावर श्रीहरी विष्णूंची कृपा होते आणि महादेवांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे कोणतेही संकट तुमच्या घरावर, जीवनावर किंवा पैशावर येत नाही. आता हा दिवा तुम्ही तुमच्या घरात लावा, पण कुठे? तो घराच्या ईशान्य कोपऱ्यात, म्हणजेच उत्तर आणि पूर्वच्या मधल्या भागात, ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे तुम्ही गुरुवारी संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावा आणि मनात म्हणा, आता माझ्या घरात पैसा येतो आहे, घर कधी पैसा अडकू नये, देवी लक्ष्मी श्रीहरी विष्णू तुमची कृपा माझ्यावर ठेवा. इतकं केल्यानंतर दोन देशी तुपाचे दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजेच दोन्ही बाजूला लावायचे आहेत, कारण मुख्य दरवाजातूनच तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागतो. संध्याकाळच्या वेळी देवी लक्ष्मी भ्रमण करत असते आणि ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे दोन दिवे लावलेले असतात आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील एक दिवा लावलेला असतो. त्या घरामध्ये ती स्थिर निवास करते. त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मी नेहमी अशाच घरात वास करते, म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात. ती दिशा आहे जिथे देवी देवतांचा वास असतो. भगवान कुबेर आणि महादेवांची दिशा आहे. असं समजा की या दिशेमध्ये जेव्हा तुम्ही हा दिवा लावता तेव्हा घरामध्ये धनाचा वर्षाव होतो, पैसा तुमच्या घरात येतच राहतो आणि गरिबी, निर्धनता तुमच्या घरामध्ये कधीही राहत नाही. ज्याने हा गुरुवारी उपाय केला त्याच्या घरामध्ये रातोरात पैसा येतो. श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील त्यांना मिळतो. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ओल्या हळदीने स्वस्तिक बनवा. आता सकाळी तुम्ही बनवलेलं नसेल तर संध्याकाळी देखील तुम्ही बनवू शकता. त्याचं पूजन करावं, आरती करा. असं केल्याने देवी लक्ष्मी इतक्या प्रसन्न होतात की त्या ते घर कधीच सोडून जात नाहीत. आणि स्थिर लक्ष्मीचा वास तुमच्या घरात व्हावा, तुम्ही तुमच्या घरावर ओल्या हळदीने हे स्वस्तिक बनवाल तरच तुम्हाला या उपायाचा लाभ होईल. त्याचबरोबर या उपायामुळे घरातून महालक्ष्मी कधीही जात नाही. नेहमीच त्यांच्या घरामध्ये पैसा हा वाढत राहतो, कधीही धनाची कमतरता होत नाही. नंतरचा तिसरा उपाय बघा. या उपायामध्ये असं म्हणतात की ज्या लोकांची नशिबाने साथ सोडलेली आहे, भाग्य साथ देत नाही, जे काम करतात ते बिघडते. हो, हे खरं आहे. जेव्हा भाग्य साथ देत नाही तेव्हा जीवनात कितीही मेहनत किंवा प्रयत्न करा, मग जीवनात पुढे जाण्याची कितीही इच्छा असो, घर विकत घेण्याची इच्छा असो किंवा धनवान होण्याची आकांक्षा असो, परंतु यश भेटत नाही, भाग्य साथ देत नाही. तुम्हाला भाग्याने साथ द्यावी यासाठी तुम्हाला तुळशीच्या रोपामध्ये एक गोष्ट ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनवर्षा होईल आणि अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथेच असते धनाची देवी लक्ष्मी, कारण श्रीहरी विष्णूंशिवाय देवी लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करते. आणि आता आपल्या सर्वांना माहिती आहे की तुळशी देवी श्रीहरी विष्णूंना खूपच प्रिय आहे. तुळशीशी संबंधित कोणताही उपाय आपण केला की समजून घ्या की त्वरित श्रीहरी विष्णू आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना दूर करतात. या उपायामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील वाढते, धनाची वृद्धी होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा, कारण धनसंपत्ती वाढवण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारिक उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे? आपल्याला एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, लाल रंगाचा धागा ज्याला आपण कलावा म्हणतो, ज्याला आपण मौली सुद्धा म्हणतो. तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तो कलावा धागा त्या ओल्या हळदीमध्ये घोळून घ्यायचा आहे. ओल्या हळदीमध्ये तो कलावा बुडवायचा आहे. चांगली हळद त्या धाग्याला लावून घ्यायची आहे आणि आता या कलाव्याला तीन गाठी मारायच्या आहेत. या तिन्ही गाठी मारताना आपल्याला जय देवी लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू असे बोलायचे आहे. आणि किंवा तुम्ही कोणताही मंत्र बोलू शकता. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
असं तुम्ही तीन वेळा बोलू शकता. त्याचबरोबर ओम श्रीम श्रीये नमः ही मंत्र तुम्ही बोलू शकता. आणि त्यानंतर हा जो कलावा धागा घेतलेला आहे, जो ओल्या हळदीमध्ये आपण बुडवलेला आहे, तो धागा तुळशीच्या झाडावरती बांधायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण तुळशीजवळ असा दिवा लावतो आणि ओल्या हळदीचा कलावा बांधतो तेव्हा धनसंपत्ती आपल्या घरामध्ये वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून, जीवनातून दूर होतात. आपल्याला भाग्यातील जे काही दुःख कष्ट लिहिलेले आहे ते देखील दूर होतात. कारण हळद प्रथम आपला गुरुग्रह मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुख समृद्धी प्रदान करतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या आयुष्यात असलेल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. सांगितलेले तीनही उपाय तुम्ही करू शकता किंवा कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.